आता परत एकदा परत एकदा बघा बघा, आई एकदम खतरनाक. आई ऑलिम्पिक वाले काका. नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या Suyog vlogs तो पुन्हा एकदा स्वागत करतोय. सकाळी सकाळी तर वाजले सकाळचे आपले दररोजचे पाच आणि आपण चाललोय जिमला. आणि मेन गोष्ट म्हणजे आपल्याला भेटली चावी, ते आपल्याला नाही भेट पाहिजे होती ती, मला चावी नको होती. हे बघा, आता मेन म्हणजे मला आता दररोज सकाळी जायला लागणार होता काही करून जिम खोलायला. मग आता काय सांगू नाही शकत. ते लोक आता राऊंड बिऊंड मारले फिरतात. आजचा दिवस कसा जाईल, काल लई छोटा ब्लॉग झाला, म्हणजे मिनिमम सात मिनिटं झाला असणार. एडिट करताना बघितला, फक्त मजा आली. कुठे तो पिटबुल घेऊन आला तिथे मजा आली थोडं. आज पण घेऊन यायला पाहिजे. तिथे अंधार बघा एवढा वाटतो, पण अंधार नाही आहे. वाईड अँगलमध्ये शूट करतो ना, त्यामुळे तो अंधार वाटतो. आणि आज थंडी पण नाही एवढी जास्त आहे. सकाळी सकाळी पाच वाजता उठून बाई वर्कआउट करायला येतात लोक. बाई बॉडी हेल्दी राहते, हेल्दी, मजबूत बना मजबूत माझ्यासारखा. काल मस्त की फोटो काढले आयफोन फोर्टीन प्रो मॅक्सनी, भारी आले फोटो. कारण की आपल्या फोर्टीन प्लसला झुमत नाही पोर्ट्रेटला, त्याच्यामुळे आज नाही एवढी धुकं पण नाही पडले काल, कारण काल गरम गरम होत होतं मरणाचा. तर जाऊया जिम ओपन करूया. आता जिम ओपन केली आहे. आता टाळच खोलत नव्हता, खोलला कसा तरी. सगळं लावलं ना आतमध्ये, मला थंब लागत नाही मेन म्हणजे. ते लाईटी, त्या लाईटीचं बटन कुठे आहे? बटनच नाही माहिती मला कुठे ती. बाहेर असेल. बॅग ठेवतो ना, ती लाईट लावतो इकडची.
आता gym मध्ये फक्त दोघं जण आहेत, बाकीचे तिकडे गेलेत. आणि वाजलेत नऊ वाजले ते नऊ. असा खराब वाटतं. आजचा आपलं मील आहे बघा, दाखवतो. अं, उकडलेली अंडी आणि व्हाईट राईस. आज आपलं पहिला मील चालू आहे आणि आज लवकर जाणार आहे साडे दहा वाजता, कारण की आता आहे तो दोन दोन वाजेपर्यंत आणि मी आत्ता जाणार घरी. तर आता खाऊन घेतो, भूक लागली आहे. नंतर बघूया वर्कआउट केलं तर करू, नाहीतर जाऊ घरी. चला खाऊन घेतो पटकन.
हम्म? आता हे असं नको, उलट नको करू, हे चमकत नाही. अनसाईन आणि साईन.
आम्ही आलो आता बेटाची काठी तोडायला कंदीलसाठी. हे हरणीचेच पाय आहेत,
हरणीचे आहेत ना? हा
हरणीचे पाय.
चार पाच काढ.
आपले कंदीलसाठी बेटाच्या काठी तोडा तोडायला आलोय आणि झाडं लावतोय.
झाड नाही हो.
माड आपला हे माड नाही, आंब्याचा कलम.
माड आंब्याचा कलर
कलाम इथे राहणार आहे विवेक ते.
राहणार. एकदा वाढलं की काय
म्हणजे आता पुढच्या वर्षी बघायला लागणार हिची व्हिडिओ. कसं झालं जंगल डेंजर. इथे सगळे बेटाचे काठे आहेत. इथे आरामात ना हरणी बिरणी असे थांबतात. पुढे अजून पुढे गेलो की दिसतीलच ना. गेल्या टाइम इकडची व्हिडिओ काढलेली आहे ती, स्टोरी टाकली ती.
थांब थांब, हे या पोट्या, थांब.
सुरणाचं बालो खाजी
या आलं बाजू
कुठपर्यंत आणतो
बूट आवडे सुटेल ह्याच्यात ना, बूट नाही. जर दिवाळी माझी खराब कर तो बापूस मला येऊन जमा करेल.
उद्या मग परत लपडे करायला लागते.
नाही तर असाच यायचा अंगावर डायरेक्ट फक्त
आता बघ,
आता आता वाटा चला.
चला या रे.
तेवढा.
सुरणाचं बालो घेऊन जा.
खाली तिरून असतो
ठीक आहे ना, हे खाजी आहे पण ते ना
बारीक बारीक.
ये आई शपथ, हे काय पडलं माई गलीतून घेऊन जायचं म्हणजे टेन्शन आहे. हा. तो काय करता
आम्ही सवय आहे.
तो तेव्हा तोडा तोडा.
थांब थांब तुला आणि तुला अरे भाई माऊली हे नको टाकू.
नाही टाकणार बाई. बिल्लू बघा काय करता. हम्म, वर चढून भात खाता. ए बिल्लू भात खाता, भात खाता का? माशी बिशी नाहीत ना? चौडू. आज आहे शोल्डर. ही आमची जिम एकदम खतरनाक. Old is gold. <laughs> तेच बॉडी बना इथेच. आणि दादाचे बायसेप माड्यात पंचवीस तीसचा डंबल. काकांचा नवीन फॉर्म बघा, तुम्हाला मारायचं असेल तर मारून घ्या. नवीन फॉर्म आहे. हा पोझिशन काढून देतात तिथं. आता परत एकदा परत एकदा बघा बघा, तो आई एकदम खतरनाक. आई ऑलिम्पिक वाले काका आहेत. आता आम्ही जिमवरनं घरी आलोय. समोर व्ह्यू बघा, व्ह्यू बिल्डिंगच्या पाठी बघा. झूम करतो, झूम. बाई खतरनाक आलाय, खतरनाक. आता कॅमेरा एवढा हे नाही पण भारी वाटतंय. आता हळूहळू हळूहळू वर येईल चांदोमा. दिवाळी आली की बाई सगळीकडे लाईटीच लाईटी, कंदीलच. मग सगळे बिल्डिंग ना असे एकदम लाईटीने भरलेले असणार. भारी वाटतं. आपल्या इकडे व्ह्यू तिकडे पण.
भारी वाटतं. आता हळू टायमर लावला ना तसं हळूहळू असं असं वर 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 येईल. बघा चांदणे पण दिसतात बारीक बारीक, दिसले काय? नाही चांदणे नाही वाटतं, विमान आहे. हा विमान आहे ते, चांदणे बोललो. आता हा ब्लॉग इथे एंड करतोय. तर आजचा पण ब्लॉग जरा मजा आली आज, जरा काय भरपूर मजा आली आज. तर हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला I hope आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. अरे सिम्बा मोठा जा. अरे ए कुठे आहे उंबरठा?